दोन हजार दोन नंतर dhirubhai ambani यांच्या मृत्यूनंतर anil ambani आणि mukesh ambani यांच्यामध्ये रिलायन्स एम्पायरच्या मालकी हक्कावरून वाद सुरू झाले होते. दोघे पण आपापल्या पद्धतीने रिलायन्सला चालवू पाहत होते. हळूहळू ही बाब सर्वत्र पसरू लागली. त्यामुळे त्यांच्या आई कोकिळाबेन यांना दोघांमध्ये रिलायन्सची वाटणी करावी लागली, ज्यामध्ये anil ambani यांना टेलिकॉम, एंटरटेनमेंट, पॉवर आणि फायनान्शियल सर्व्हिसेस अशा कंपन्या मिळाल्या, तर mukesh ambani यांना रिलायन्स इंडस्ट्रीज आणि I P C L अशा कंपन्या मिळाल्या. anil ambani यांना reliance communication वाटणीमध्ये मिळालं होतं, परंतु रिलायन्स कम्युनिकेशनला सुरुवात करणारे मुकेश अंबानीच होते. त्यांनी reliance communication लॉन्चिंग वेळी फक्त पाचशे रुपयात स्मार्टफोन वाटले होते आणि भारतात सर्वात कमी कॉल दराची ओळख करून दिली होती. आणि मग त्यांच्यामुळे स्पर्धेत टिकून राहण्यासाठी इतर कंपन्यांनाही आपला कॉल दर कमी करावा लागला होता. त्यावेळी anil ambani रिलायन्स कम्युनिकेशनच्या बोर्डाच्या डायरेक्टरपदी सुद्धा नव्हते, परंतु वाटणीच्या वेळी ही कंपनी anil ambani यांच्याकडे दिली गेली. वाटणीनंतर mukesh ambani यांनी दुसरी टेलिकॉम कंपनी सुरू करू नये म्हणून anil ambani यांनी कराराच्या मसुद्यात तसा मुद्दा टाकला होता. परंतु जेव्हा दोन हजार दहा मध्ये त्यांच्या करारातील हा मुद्दा संपुष्टात आला, तेव्हा mukesh ambani यांनी इन्फोटेल ब्रॉडबँडमध्ये सुमारे शहाण्णव टक्के मालकी हक्क विकत घेतला. इन्फोटेल ब्रॉडबँड त्यावेळी देशातील सर्व भागातील फोर जी स्पेक्ट्रमची लिलावाची बोलणी जिंकला होता. mukesh ambani यांनी या कंपनीला विकत घेऊन एक नवीन नाव दिलं, जिओ. दोन हजार दहा मध्ये भारतात जेव्हा व्यवस्थित थ्री जी सुद्धा चालत नव्हतं, तेव्हापासून mukesh ambani आपलं फोर जी नेटवर्क बनवण्यात व्यस्त होते. येथे गोष्ट वैयक्तिक शत्रुत्वाची नव्हती, तर गोष्ट होती mukesh ambani यांच्या रिलायन्स टेलिकॉममधील अनुभवाची. mukesh ambani यांना एक गोष्ट चांगली ठाऊक होती, ती म्हणजे बाजारात असणाऱ्या इतर कंपन्यांची सेवा चांगली नाही आणि ते स्वतः त्यांच्यासोबत स्पर्धेत उतरण्यासाठी योग्य समजतात. टेलिकॉम हा खूप मोठा व्यवसाय आहे आणि mukesh ambani या खेळामधील मोठे खेळाडू आहेत. टेलिकॉम कंपन्या त्यांच्या प्रत्येक ग्राहकाकडून सरासरी दीडशे रुपये प्रति महिना कमवत असतात, पण या सर्वांच्या सरासरीपेक्षा जिओ जास्त पैसे कमवणारी कंपनी ठरणार आहे. त्यांनी फक्त आपल्या कंपनीचे टेरिफ प्लॅन आणि सेवा सर्वात भिन्न ठेवल्या आहेत. जिओ पूर्ण देशात अनलिमिटेड कॉल, डबल डेटा आणि फ्री नाईट अनलिमिटेड करून प्रत्येक ग्राहकाकडून सरासरी अडीचशे रुपये कमावेल. म्हणूनच ते अजून फ्री डेटा देऊन ग्राहकांना पुढे अधिक खर्च करण्यासाठी मानसिकरित्या तयार करत आहेत. त्याचबरोबर दिवसागणिक ते आपल्या त्रुटींना पूर्ण करून सेवा अधिक दर्जेदार बनवण्याचा प्रयत्न करत आहेत, ज्यामुळे डिसेंबरनंतर पैसे देणाऱ्या ग्राहकांना काही अडचणींचा सामना करावा लागू नये.
जिओने त्यांच्या फायबर ऑप्टिक केबलमध्ये सुमारे दीड लाख कोटी रुपये गुंतवले आहेत. जर आपण एअरटेल, आयडिया, वोडाफोन या सर्वांना एकत्र जरी केलं तरी सर्वांच्या दुप्पट ही गुंतवणूक ठरते. भारताच्या लोकसंख्येचा विचार करता भारताला जिओसारख्या कंपनीची गरज होती आणि ती गरज ओळखल्यानेच mukesh ambani यांच्या जिओला जिओ फोन के साथ असंच म्हणावं लागेल. P C M C news report.